कार्यक्रमाला उपस्थित असणारे गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, शेतकरी बांधव, पावसाचे दिवस आहेत, शेतातल्या कामातले दिवस आहेत, तरी सुद्धा सकाळी आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या गावकऱ्याचं मनपूर्वक आभार मानतो. आज सकाळी गिरलगावला गावभेट झाली, घुलेवाडीला आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत आणि आपल्या रस्त्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपला आहे. आपला आमच्यावर अधिकार आहे म्हणून आपण ह्या रस्त्याची मागणी आमच्याकडे केलेलो आहे. त्याच्याबद्दल भाषणाच्या शेवटी मी आपल्याला सविस्तर बोलेल. सुरुवातीला लोकसभेच्या निवडणुकीला महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना आपल्या गावातील लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदान केल्याबद्दल गावकऱ्याचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. महाविकास आघाडीमध्ये आदरणीय पवार साहेबांबद्दल, उद्धव ठाकरे साहेबांबद्दल आणि राहुलजी गांधीबद्दल एक सहानुभूतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. सर्व धर्मसभा मामा मानणारे आपले हे पक्ष आहेत, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारे आपले हे नेते मंडळी आहेत. कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, जानकर साहेब असतील, ही पक्षाच्या पलीकडं महाराष्ट्रामध्ये लोकांनी लोकनेते मानणारे नेते आहेत. जेवढा आदर आपला पवार साहेबांबद्दल आहे, उद्धव ठाकरे साहेबांबद्दल आहे, तेवढाच आदर आपल्याला गोपीनाथरावजी मुंडे साहेब, जानकर साहेब यांच्याबद्दल आहे. आणि आपलं राजकारण ही सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन गेल्याशिवाय या ठिकाणी आपण करू शकत नसतो. गेल्या पंधरा वर्षामध्ये आमदार असताना आपण आपली काम करण्याची पद्धत बघितलेली आहे. तुम्ही बघितलं असेल की इथून तुम्ही मला अर्ध्या तासाच्या आत मोटरसायकलवर कधी भेटू शकता. मधुभाऊ आहेत, तात्या आहेत, पात्रोडची तुमची संजय बोराडे आहेत, बलू आबा आहेत, ही सर्व मंडळी तुमच्या परिचयाची आहेत आणि तुम्हाला छोट्या मोठ्या कामाला तुम्हाला कधी या ठिकाणी ह्या लोकांची भेट होऊ शकते. आपण आपल्या मतदारसंघामध्ये आमदार असताना काय केलं? सीना कोळेगावचं धरण केलं, शिराळा उपसा सिंचन केला, अनाळा उपसा सिंचन केला. आपल्या इथलं दोन्ही तलाव आपल्या काळामध्ये झालेले आहेत आणि आपणच सांगितलं की ते काम मधुभाऊनी अतिशय चांगल्या पद्धतीनं केले. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, एक म्हणजे वीज, दुसरं पाणी आणि तिसरा रस्ता.
पाण्याचा प्रश्न आपल्या सरकारच्या माध्यमातून आपल्या आमदारकीच्या काळामध्ये झालेला आहे. आज त्यावेळेस हे धरण होताना ह्याचं महत्त्व नव्हतं, परंतु आज त्याचं महत्त्व तुम्हाला लक्षात येतंय. आता सोनगिरीचा तलाव तुम्ही बघताय, वाकवडचा तलाव बघताय, हिवरड्याचा तलाव बघताय, आपल्या आसपासची कामं मी सांगतोय. आणि एवढ्यावर आपण नाही थांबलो तर पाऊस नसताना ह्या धरणामध्ये पाणी राहत नाही आपल्या. त्यावेळेस उजनीचं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी आपण ऐंशी टक्के काम आपल्या काळामध्ये पूर्ण केलं होतं, परंतु आज साडेचार वर्ष झाल्यावर सुद्धा ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं नाही. आपल्या मतदारसंघाचं सगळ्यात महत्त्वाचं काम सगळ्यांच्या दृष्टीनं असेल तर ती उजनीचं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं पाहिजे आणि ते पाणी आपल्या हिवरडा तलावामध्ये आलं पाहिजे, आपल्या या डोंगरातल्या सगळ्या तलावामध्ये आलं पाहिजे. ही खरी आपली सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. गेल्या इलेक्शन चालू असताना त्यांनी हिंगणगावच्या इथं बार्शी उपसा सिंचनच्या माध्यमातून पाईपलाईननी पाणी आणलं दोन दिवसासाठी आणि अख्ख्या मतदारसंघात उठवलं की मी उजनीचं पाणी आणलं. वातावरण खराब झालं. आज हिंगणगावमध्ये जाऊन बघा, ती म्हणाली इलेक्शनला एक दिवस पाणी आलं, त्याच्यानंतर साडेचार वर्ष एक टिपका सुद्धा पाणी आम्हाला मिळालं नाही. तेही बार्शी उपसा सिंचनचं, उजनीचं तर नाहीच. आणि गेल्या वेळेस त्यांनी लोकांना फसवण्याचं काम केलं. आता लोकसभेच्या अगोदर सोलापूरच्या इथं नेलं आणि म्हणाले उजनीचं पाणी आलं. तिथं गेल्यावर लोक हसायला लागली, म्हणाली न आलेल्या पाण्याचं जलपूजन ही पालकमंत्री करतोय, लोकांना फसवण्याचं काम करतोय. आम्ही असं कधी फसवण्याचं काम केलं नाही, आम्ही जी केलं तीच केलं म्हणून या ठिकाणी सांगितलं. दुसरा आपला विजेचा प्रश्न आहे. आपण वरुडचं तेहतीस केव्ही केलं, सुकट्याचं केलं, दोनशे वीस केव्ही सबस्टेशन परांड्याचं केलं आणि आपल्या मतदारसंघामध्ये दहा ते पंधरा तेहतीस केव्ही केली. ही जर तेहतीस केव्ही केले नसते तर आपल्याला लाईटीची अडचण आली असती. आज सुद्धा आपल्या भागामध्ये फाट्यावर तेहतीस केव्ही मंजूर झालं म्हणून ही पाच वर्ष झालं ओरडतोय विरोधी पक्षाचे नेते. झालं का हो तेहतीस केव्ही? आपण जर आमदार असतं तर तुमच्या भागामध्ये एक तेहतीस केव्ही केला असता आणि तुमचा लाईटीचा प्रश्न सोडवला असता. आपल्या भूम तालुक्यामध्ये आपण कोर्टाची बिल्डिंग केली, आपण तहसीलची बिल्डिंग केली, आपण सेंट्रल बिल्डिंग केली, I T I केलं, D Y S P office केलं, सामाजिक न्यायचा ही केलं, दवाखान्याचं आपण तिथं बिल्डिंगा केल्या. ह्या इमारती आज उभ्या आहेत आणि तिथं ऑफिस आहे. ह्यांनी आमदार झाल्यानंतर भूमला एक नवीन इमारत ह्यांनी उभा केलेली मला दाखवा.
दवाखान्यामध्ये त्यांनी सांगितलं की हा दवाखाना केला, महिन्यालाच एक नवीन दवाखाना मंजूर झाला म्हणून सांगते. आज तुम्हाला जर दवाखान्यात जायचं असेल तर मी आपल्या काळात केलेला, आपलं सरकार असताना दवाखान्यात तुम्ही काही नवीन दवाखान्यात जाताय का जुन्या दवाखान्यात जाताय? सावंतनी केलेला दवाखाना कुठं दिसतोय का मतदारसंघामध्ये? ती सगळी दवाखाना कागदावरच आहे. एक सुद्धा दवाखाना त्यांनी केलेला, त्यांनी डिक्लेअर केलेला, मंजूर केलेला या ठिकाणी पूर्ण झालेला नाही, सुरू झालेला नाही. कोरोनाच्या काळामध्ये आपल्या काळामध्ये जी दवाखाने होते तिथंच लोक गेली. ह्यांनी केलेल्या दवाखान्यामध्ये कुणी गेलं नाही आजपर्यंत. म्हणजे जे खातं त्याच्याकडं आहे, आरोग्य खातं, त्या खात्याचं सुद्धा आज एकही खोली नवीन झालेली नाही. हे झालं आमदार असतानाचं काम. आपण गेल्या वेळेस पराभव झाला, आपण तो मान्य केला, विरोधी पक्षाचं भूमिका आपण मडवली. तुम्हाला पीक विमा मंजूर झाला पाहिजे म्हणून आम्ही इथं बसलेल्या सर्व लोकांनी आंदोलन केलं. पंचवीस टक्के पीक विमा शेतकऱ्यांना मिळवून दिला. प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलच्या काही गावाला भेट देऊन आपण पिकाची पाहणी केली. हा पालकमंत्री गेल्या पाच वर्षामध्ये झोपले होते का? पीक विम्याबद्दल एक शब्द त्यांनी आतापर्यंत उच्चारलेला आहे का? तुमचं दुधाचा आपला मोठा व्यवसाय, दुधाबद्दल आपण आंदोलन केलं, पाच रुपये अनुदान लोकांना मिळालं पाहिजे म्हणून आपण भूमिका घेतली. सरकारने पाच रुपये अनुदान घोषित केलं ह्या, परंतु त्याला अटी आणि शर्ती एवढ्या टाकल्या की आपल्याला त्या ठिकाणी कुणालाही हे पाच रुपये अनुदानाचे मिळाले नाहीत. ते जर मिळाले असते अनुदानाचे तर काही आपल्या मतदारसंघातल्या दोन गावाला अनुदानाचे पैसे मिळाले, पूर्तता त्यांनी अटीची आणि शर्तीची केली, तर एका गावात तीन चार महिन्याचे पन्नास लाख आले, एका गावात चाळीस लाख आले. आणि ही जर सरसकट तुम्हाला अनुदान दिलं असतं तर तुमच्या गावात सुद्धा दुधाचं जे काही पाच रुपयाचा फरक आहे दोन चार महिन्याचा, तेवढे पैसे तुमच्या गावामध्ये आले असते. ह्या सरकारने ह्या दुधाच्या धंद्याकडे सुद्धा लक्ष दिलेलं नाही. ह्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आपला जो परिसर आहे ह्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये लोकसभेचं इलेक्शन झालं, आपल्या सोयाबीनला भाव मिळाला नाही, कांद्याला भाव मिळाला नाही. दहा ते अकरा हजारापर्यंत सोयाबीनचा भाव गेला होता, आज साडेचार हजारापर्यंतच आहे. ह्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आज आपण बघतोय की दिलेला पालकमंत्री आपल्या पुढं कधीही आपल्या गावामध्ये परिसरामध्ये आला नाही आणि त्यांनी आपल्या भागामध्ये कोणतंही काम या ठिकाणी केलं नाही. रस्त्याची तुमची जरूर मागणी आहे आणि तुमचं अडचण आहे हे आम्हाला शंभर टक्के कबूल आहे. ह्या पाच वर्षामध्ये आपण निवडणुकीला पराभव झाल्यामुळे आपण या ठिकाणी निधी देण्याचा विषय नव्हता, परंतु आमदार असताना आपण खूप नाही परंतु दोन टप्पे नळी वडगावकडे जाणाऱ्या दोन पंधरा पंधरा लाखाचे आपण टप्पे टाकलेले होते. गिरलगावून येणारा एक टप्पा टाकला होता. ज्योतिबाच्या वाडीकडून नळीपर्यंत एकाच टप्प्यात आपण ह्याच्यामध्ये हा रस्ता पंतप्रधानमध्ये घेतला आणि तो पूर्ण देखील केला. आता खासदार आपले महाविकास आघाडीचे, त्यांच्याकडं तात्पुरतं का होईना किंवा लवकरात लवकर ह्या रस्त्याला कसा निधी येईल ह्याच्याबद्दल आम्ही शंभर टक्के लक्ष घालू आणि भविष्यामध्ये सुद्धा हा डांबरीकरणाने आणि चांगला रस्ता आपण त्या ठिकाणी करू. आता विरोधी पक्षाच्या माणसांनी पाच वर्षामध्ये काही केलेलं नाही, गावामध्ये जायला त्यांना त्या ठिकाणी तोंड नाही आणि मग कुठंतरी गावाला गेल्यावर आम्ही मुरुम टाकतो आणि पाच वर्ष तुम्हाला उपकार ठेवते की आम्ही मुरुम टाकून दिला. मुरुम टाकलं गेल्या जिथं जिथं त्यांनी पाच वर्षापूर्वी मुरुम टाकला तिथं रस्ता पाच वर्ष दिला नाही. इलेक्शनला तुम्ही मुरुम मागितला, आम्ही तुम्हाला मुरुम दिला, आपला विषय संपला, अशा पद्धतीनं त्यांनी भूमिका घेतली. त्यामुळं खऱ्या अर्थानं डांबरी रस्त्याचं आपण करण्यासाठी त्यांना निवडून दिलं होतं, त्यांनी केलेलं नाही. ह्या विषयाचं आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आम्ही सत्तेत नसतो, आमदार नसलो तरी सुद्धा आमची जबाबदारी ह्या रस्त्याची आहे, ती आम्ही शंभर टक्के पार पाडू, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. खासदार साहेबाला आजच मी कॉन्टॅक्ट करून हे पंतप्रधानमध्ये टाकला तरच एकाच टप्प्यात आपला रस्ता इथून तिथून शेवटच्या बॉर्डर पर्यंत होणार आहे. पंधरा वीस पंधरा वीस लाखाचा रस्ता टाकला तर परत पुढचा रस्ता होतोपर्यंत मागचा खराब होतो आणि हे काम आपण शंभर टक्के करू, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. सरकारच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या पालकमंत्र्याच्या माध्यमातून सहा हजार कोटी रुपयाचा ॲम्ब्युलन्स घोटाळा झालेला बातम्या तुम्ही बघितल्या असतील. त्याच्यानंतर दोन हजार कोटी रुपयाचा आरोग्य खात्याचा घोटाळा बघितला असेल. काल तुम्ही या ठिकाणी काल बघितला असेल तर अडीचशे कोटी रुपयाचा नवीन कंत्राटी भरतीचा त्या ठिकाणी घोटाळा झालाय. म्हणजे सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार जर कोण करत असेल तर आपले पालकमंत्री करतायत. मी कधी बोलत नाही, हे टीव्हीला आलेल्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय.
आणि हे करत असताना आता मोठं काम कुठं करता येत नाही म्हणून ह्या सरकारने लाडकी बहीण ही योजना काढलेली आहे. दीड हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी महिन्याला द्यायचं ह्यांचं नवीन नियोजन आहे. चांगली गोष्ट आहे, महिलांना दीड हजार रुपये मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु हे पैसे ह्या सरकारने पाच वर्षापासून दिले असते, दोन वर्षापासून दिले असते, एक वर्षापासून मागे दिले असते तर त्या महिला भगिनींना वाटलं असतं की कायमस्वरूपी हे पैसे आपल्याला मिळणार आहे. फक्त इलेक्शनसाठी दीड हजारावर त्यांनी पाच वर्ष न केलेल्या कामावर पांघरून घालण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. ह्याचा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपण ह्या महिला भगिनींना महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर दीड हजाराच्या ऐवजी तीन हजार रुपये या ठिकाणी अनुदान देण्याचं महाविकास आघाडीने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेलं आहे आणि तेही कायमस्वरूपी केलेलं आहे. इलेक्शन आहे म्हणून एका महिन्यासाठी आपण हे पैसे देणार नाही, हे आपण या ठिकाणी महिला भगिनींना सांगणं गरजेचं आहे. हा विषय मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. गेल्या वर्षी महिला भगिनींना हजार रुपये त्यांनी बचत गटाला दिले. महिला भगिनींनी काही प्रमाणात त्यांना मतदान केलं. हजार रुपये पाच वर्षाला म्हटलं तर दिवसाला पन्नास पैसे येते. ह्या हजार रुपयासाठी महिलांनी त्यांना मतदान केलेलं नव्हतं. त्यांनी घोषणा काय केली ती, बचत गटाला तुम्हाला उद्योगधंदा आणि व्यापार त्या ठिकाणी बचत गटाची विक्री करून तुम्हाला महिना दहा हजार पैसे त्या महिला भगिनीला मिळेल म्हणून त्यांना मतदान महिला भगिनींनी केलं होतं. आणि म्हणून गेल्या वेळेस हजार रुपये टाकले महिला भगिनींना मला मतदान मिळतंय ह्या भ्रमामध्ये ती आज आहे. लोकसभेच्या अगोदर त्यांनी अशाच पद्धतीनं हजार रुपये दिले होतं, परंतु लोकसभेला कोणत्याही महिलेला त्यांनी मतदान केलेलं नाही. परंतु ह्या महिला भगिनींना आपण सांगणं गरजेचं आहे की तात्पुरतं स्वरूपाचं या ठिकाणी मलमपट्टी करून घेण्यापेक्षा कायमस्वरूपी जी लोक आपल्या मागे आहेत त्याच पक्षाच्या मागं महाविकास आघाडीच्या राहणं आपल्याला गरजेचं आहे. ह्या गोष्टी आपण या ठिकाणी सांगावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं एखादं काम वैयक्तिक असेल, सार्वजनिक असेल, ज्या ज्या वेळेस तुम्ही आम्हाला अर्ध्या तासात भेटू शकता, तुम्ही सकाळी ठरवलं तरी मला भेटू शकता. तुम्ही पुण्याला जावा, मुंबईला जावा, भूमला जावा, निवडून दिलेल्या आमदाराकडून काम करून घ्यायचं तर लांब, तुम्ही जाऊन त्यांची फक्त भेट घेतली तरी मी तुम्हाला बक्षीस देतो.
भेटूच शकत नाही तुम्ही त्यांना. आणि का भेटू शकत नाही? कारण त्यांचा भ्रम असा झालेला आहे की पैसे वाटले की भूम परांडा वाशीची लोक मतदान करतात आणि आपण निवडून येतो. आपण या ठिकाणी मतदारसंघामध्ये फिरायची गरज नाही. कुणाच्याही सुखदुःखामध्ये ती सहभागी नाही. आम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी राहिलेलो आहे. त्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करायला जास्त लांबलचक मी या ठिकाणी बोलत नाही. इथं दराडे तात्या आहेत, संजू काका आहेत, बलभीम बचाड आहेत, बलू आबा आहेत, तुमच्या हनुमंतरावजी पाटोळे आहेत, अण्णा भोगील आहेत, कुरुडची आपली सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहे आणि मधुभाऊ आहेत, आपल्या मोराळे सर आहेत, नागरगोजे साहेब आहेत. ह्या सर्व मंडळीला आपण भेटून आपली भूमिका सांगू शकता. आपण आप जसं आपल्या पद्धतीनं आम्हाला हक्काने भांडलात, एकदा त्याला फक्त बोलून दाखवा, तुमची अडचण ते ऐकून घेते का. भूमचं एवढं मोठं एस टी स्टँडला निवेदन देताना कसं बघ वागले ते आपण सगळ्यांनी क्लिपमध्ये बघितलं असेल. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार करावा. महाविकास आघाडीच्या सरकार आणण्यासाठी महाविकास आघाडीचा आमदार आपण निवडून द्यावं एवढीच विनंती करतो. आणि शंभर टक्के तुमचा रस्ता आम्ही या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये करू. खासदार साहेबाच्या माध्यमातून असेल, वैयक्तिक आपण या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये पुढच्या टप्प्यामध्ये असेल, पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून असेल, ही महत्त्वाची अडचण आपण दूर करू एवढंच मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.